मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. यामध्ये पायाभूत सुविधा, रोजगार, शेती आणि शहरी विकास यांसारख्या अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांना गती देण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर आज आपण या संपूर्ण अर्थसंकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. कोणते मोठे निर्णय घेतले गेलेत, याचा तुमच्या आयुष्यावर आणि महाराष्ट्राच्या भविष्यावर काय परिणाम होईल? चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम महाराष्ट्र हे भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानलं जातं. महाराष्ट्राचे भारताच्या जीडीपी मध्ये पंधरा पॉईंट चार टक्के योगदान आहे. हे एक मोठे आर्थिक योगदान आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. आता रोजगाराच्या संधीबद्दल बोलायचं झालं तर पुढील पाच वर्षात पन्नास लाख नवीन नोकऱ्या निर्माण करण्याचा संकल्प सरकारने व्यक्त केला. याचा अर्थ सरकारी तसेच खाजगी क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर संधी उपलब्ध होतील. नवीन उद्योगधंदे आणि गुंतवणुकीसाठी सरकार विविध योजना आणणार आहे. एम एस एम ई क्षेत्राला म्हणजे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग जे आहेत त्यांना मोठी मदत दिली जाणार आहे. स्टार्टअपसाठी नवीन प्रोत्साहन योजना आखण्यात येणार आहेत. हा संपूर्ण रोजगार निर्मितीचा कार्यक्रम महाराष्ट्रातील तरुणांसाठी एक मोठी संधी ठरू शकतो. आता पाहूया पायाभूत सुविधा आणि वाहतूक व्यवस्थेतील मोठ्या घोषणा. पहिलं म्हणजे रस्ते विकास. महाराष्ट्रात पुढील वर्षभरात पंधराशे किलोमीटर लांबीचे नवीन रस्ते बांधले जातील. तसेच सात हजार किलोमीटर लांबीचे रस्ते सिमेंट रस्त्यांमध्ये रूपांतरित केले जातील. मेट्रो प्रकल्प. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडणारा मेट्रो मार्ग तयार केला जाणार आहे. नवीन विमानतळ. मुंबईला आणखी एक नवीन विमानतळ मिळणार आहे. वाधवन पोर्ट जवळ तिसऱ्या विमानतळाचे नियोजन सुरू आहे. शिर्डी विमानतळ लवकरच रात्र लँडिंगची सुविधा उपलब्ध होणार आहे. यामुळे भाविक आणि पर्यटकांना अधिक सोपं होईल. त्याचबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए आयचा शेतीत वापर एक प्रायोगिक योजना जाहीर करण्यात आली आहे, जिथे एक लाख एकर जमिनीवर ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे आणि पन्नास हजार शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली जाणार आहे, जसं की ड्रोन तंत्रज्ञान आणि स्मार्ट सिंचन प्रणाली. शेतकऱ्यांना अनुदान आणि कर्ज सवलती देण्यासाठी नवीन धोरणे आणली जाणार आहेत. शेतीत तंत्रज्ञानाचा वापर वाढल्यास महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढू शकते आणि शेती अधिक फायदेशीर होऊ शकते. औद्योगिक क्षेत्र आणि गुंतवणुकीच्या बाबतीत सरकारने मोठ्या घोषणा केल्या आहेत. महाराष्ट्र सरकारने नवीन औद्योगिक धोरण तयार केलं असून चाळीस लाख कोटींची गुंतवणूक आणि पन्नास लाख नोकऱ्यांची संधी निर्माण केली करण्याचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे.
स्पेस आणि डिफेन्स उत्पादन, इलेक्ट्रॉनिक्स, हिरे रत्न उद्योग आणि लघु मध्यम उद्योगांसाठी विशेष धोरणे आणली जाणार आहेत. महाराष्ट्रात नवीन उद्योगधंदे येण्यासाठी विशेष सवलती आणि कर सवलती दिल्या जाणार आहेत. यामुळे नवीन उद्योगधंदे आणि व्यवसायांच्या संधी मोठ्या प्रमाणावर वाढतील. मुंबई महानगर क्षेत्रासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मुंबई महानगर क्षेत्राला जागतिक आर्थिक केंद्र बनवण्याचा सरकारचा संकल्प आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दीड ट्रिलियन अर्थव्यवस्था उभारण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलेलं आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर आणि विरार बोईसर येथे सात नवीन व्यावसायिक केंद्रे उभारली जाणार आहेत. आणि इतर महत्त्वाच्या घोषणा पाहायला गेलं तर स्मार्ट सिटी प्रकल्प, महाराष्ट्रातील प्रमुख शहरांमध्ये स्मार्ट सिटी प्रकल्प आणले जाणार आहेत. आरोग्य क्षेत्रात सुधारणा होतील, म्हणजे जिल्हा आणि तालुका स्तरावर नवीन रुग्णालये उभारली जातील. शिक्षण आणि डिजिटल शिक्षण, यामध्ये शाळांमध्ये डिजिटल शिक्षणाला चालना दिली जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा, रोजगार, शेती, उद्योग आणि शहरी विकासाला मोठे प्राधान्य देण्यात आले आहे. तुम्हाला या अर्थसंकल्पातील कोणती घोषणा सर्वात महत्त्वाची वाटली? कमेंटमध्ये तुमची मते नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तर पुढच्या महत्त्वाच्या विषयासह. धन्यवाद.